डोंबिवलीमध्ये परवानगी न घेता स्मार्ट मीटर बसवले जात आहे. जुने मीटर काढून नवीन स्मार्ट मीटर लावले जाण्याचा जोरदार प्रयत्न महावितरण कंपनीकडून सुरू आहे. डोंबिवलीमध्ये अनेक इमारतीत स्मार्ट मीटर लावले असून काही इमारतीमध्ये सोसायटीला कोणत्याही प्रकारचं पत्र दिलं नसून मनमानीपणाने स्मार्ट मीटर बसवले जात असल्याने अनेक तक्रारी येत आहे. अशीच तक्रार डोंबिवली पश्चिमेकडील जोंधळे शाळेजवळील श्रीनिवास इमारतीच्या सोसायटीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे केली आहे. मनसेने सोमवारी 26 तारखेला डोंबिवली पश्चिमेला सम्राट चौकाजवळील महावितरण कंपनीच्या कार्यालयात जाऊन याबद्दल जाब विचारला. मात्र स्मार्ट मीटर लावण्याच्या आदेशानुसार काम करत असल्याचं उत्तर मिळाल्याने मनसेचे शिष्टमंडळ संतापले आहे. मनसे कल्याण जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर, डोंबिवली शहर अध्यक्ष राहुल कामत यांनी महावितरण कंपनीच्या कार्यालयात अतिरिक्त कार्यकारी अभियंता महेंद्र वाकपैंजण यांची भेट घेऊन त्यांना जाब विचारला. वरिष्ठाच्या आदेशाने स्मार्ट मीटर लावले जात आहे. मीटर लावण्याआधी सोसायटीला तशी नोटीस देतात असं अतिरिक्त कार्यकारी अभियंता महेंद्र वाकपैंजण यांनी सांगितलंय. मनसे जिल्हाध्यक्ष भोईर यांनी म्हटलंय की जबरदस्तीने स्मार्ट मीटर लावले तर मनसे आधी ठोकेल नंतर बोलेल असं सांगितलंय. तर डोंबिवली शहराध्यक्ष कामत यांनी स्मार्ट मीटरची सक्ती नाही, मात्र महावितरणाने तशी वीज ग्राहकांना कोणतीही सूचना अथवा परवानगी न घेता मीटर लावले तर मनसे नागरिकांसाठी रस्त्यावर उतरेल असं देखील या ठिकाणी सांगितलं आहे.